नमस्कार, Bhakti aradhan या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज मी सुंदर असे पांडुरंगाचे अभंग सादर करणार आहे, तर ही व्हिडिओला शेवटपर्यंत बघायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. डगमग डोले माझी पाण्यावर नाव रे, डगमग डोले माझी पाण्यावर नाव रे, पंढरीच्या पांडुरंगा भिगी भिगी धाव रे, पंढरीच्या पांडुरंगा भिगी भिगी धाव रे. तुझ्या चरणाशी वाहे भीमा चंद्रभागा, तुझ्या चरणाशी वाहे भीमा चंद्रभागा, नाही देवा पावला मी झालो अभागा, नाही देवा पावला मी झालो अभागा. आता तरी देवा मला एकदा तरी पावरे, आता तरी देवा मला एकदा तरी पावरे, पंढरीच्या पांडुरंगा भिगी भिगी धावरे, पंढरीच्या पांडुरंगा भिगी भिगी धावरे. डगमग डोले माझी पाण्यावर नाव रे, पंढरीच्या पांडुरंगा भिगी भिगी धावरे. प्रल्हाद कारणे नरसिंह झाला, प्रल्हाद कारणे नरसिंह झाला, दुष्ट मारण्याला देवा भक्त तारण्याला, दुष्ट मारण्याला देवा भक्त तारण्याला. भक्त उद्धारण्यासाठी जगी तुझी नाव रे, भक्त उद्धारण्यासाठी जगी तुझी नाव रे, पंढरीच्या पांडुरंगा भिगी भिगी धाव रे, पंढरीच्या पांडुरंगा भिगी भिगी धाव रे. डगमग डोले माझी पाण्यावर नाव रे, पंढरीच्या पांडुरंगा भिगी भिगी धाव रे. गोऱ्या कुंभाराची ऐको ऐकोनी विनवणी, भक्त एकनाथा घरी वाहिलसे पाणी. म्हणे तुकड्या दास देवा रूप तुझे दावरे, म्हणे तुकड्या दास देवा रूप तुझे दावरे, पंढरीच्या पांडुरंगा भिगी भिगी धावरे. डगमग डोले माझी पाण्यावर नाव रे, डगमग डोले माझी पाण्यावर नाव रे, पंढरीच्या पांडुरंगा भिगी भिगी धावरे, पंढरीच्या पांडुरंगा भिगी भिगी धावरे.